आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा केबी न्यूज.
कपिलेश्वर येथील भैरी धबधबा विकसित करण्यासाठी पालकमंत्र्यांनी निधी द्यावा, पर्यटकांसह नागरिकातून मागणी. राधानगरी तालुक्यातील हिरवेगार घनदाट जंगल, उंच दऱ्या आणि त्यातून खळखळत कोसळणारे लहान मोठे धबधबे तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी पाहावयास मिळतात. तालुक्यातील कपिलेश्वर येथील हद्दीमध्ये असणारा कपिलेश्वर बारडवाडी गावच्या जंगलामध्ये असणारा भैरी धबधबा प्रवाहित झाला आहे. येथे काही पर्यटक अडचणीतून मार्ग काढत येथील धबधब्याचा, परिसरातील निसर्ग सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी येत आहेत. मात्र भैरी धबधबा सुखसुविधांपासून वंचित राहिल्याने बऱ्याच पर्यटकांना धबधब्याचा व निसर्ग सौंदर्याचा आनंद घेता येत नाही. जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भुदरगड तालुक्यातील अशाच लहान मोठ्या धबधब्यांना कोट्यावधीचा निधी उपलब्ध करून तेथील परिसर विकसित केला. त्याचप्रमाणे राधानगरी तालुक्यातील कपिलेश्वर येथील भैरी धबधब्यासह लहान मोठ्या धबधब्यांना निधी उपलब्ध करून देतील असे नागरिकांसह पर्यटकांकडून विश्वास व्यक्त होत आहे. केबी न्यूजसाठी कपिलेश्वरहून सुभाष गुरव. तुमचं घर तुमचं स्टाईल वैभव फर्निचर सोबत. स्टायलिश, मजबूत आणि आकर्षक फर्निचरची खास शृंखला. Home furniture, sofa set, beds, wardrobe, dining tables, office furniture, chairs, tables, storage units, reception counter. आधुनिक डिझाईन्स, टिकाऊ गुणवत्ता आणि कुशल कारागिरी. घरपोच सेवा उपलब्ध. कार्ड पेमेंट आणि ई एम आय सुविधा. भेट द्या वैभव फर्निचर, म्हाकवे. संपर्क नव्याण्णव पंच्याहत्तर एकोणपन्नास तेरा पासष्ट आणि सत्तर अठ्ठावन्न तेरा पासष्ट सत्तर. वेळ सकाळी सात ते रात्री नऊ. वैभव फर्निचर म्हणजे केवळ वस्तू नाही, तो तुमच्या घराचा आत्मा आहे.